नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे मराठी बज या यूट्यूब चॅनलवर. तर मागील व्हिडिओ प्रमाणे आताही बृहन्मुंबई महानगरपालिकेत अठराशे सेहेचाळीस जागांसाठी भरती निघालेली आहे. ही डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहे. तर मित्रांनो, ही भरती कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी असणार आहे आणि शिक्षण जे मिनिमम क्रायटेरिया असेल जो पदवीधर इच्छुकांसाठी, पदवीधर अर्जदारांसाठी असणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेत अठराशे सेहेचाळीस जागांसाठी भरती निघालेली आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया, पण तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. Thank you. बृहन्मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईची प्रशासकीय नागरी संस्था आहे. मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक लिपिक म्हणजे क्लरिकल पोझिशनसाठी एक हजार आठशे सेहेचाळीस जागा निघालेल्या आहेत. शैक्षणिक पात्रता: अर्जदार वाणिज्य, विज्ञान, कला किंवा विधी यामधील पदवीधर असला पाहिजे. तसेच इंग्रजी व मराठी टंकलेखन म्हणजे टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट, तीस वर्ड्स पर मिनिट असले पाहिजेत आणि त्यासोबतच M S C I T certification पण गरजेचे आहे. वयाची अट, आता वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षे आहे. या, यामध्ये मागासवर्गीयांसाठी पाच वर्षे सूट दिलेली आहे. नोकरीचं ठिकाण अर्थातच मुंबई महानगरपालिकेमुळे मुंबई पूर्ण शहर असणार आहे. याची फी असेल खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये. आता ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत संपलेली असेल. परीक्षे संदर्भात तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. तुम्हाला एस एम एस किंवा ईमेलद्वारे नोटिफिकेशन बी एम सी जी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे पाठवण्यात येईल. विविध जागांसाठी आरक्षणाचे विवरण याप्रमाणे दिलेले आहे. आता सर्वसाधारणांसाठी एक सहाशे चार जागा आहेत. महिला तीस टक्के यासाठी पाचशे छप्पन्न, माजी सैनिक पंधरा टक्के दोनशे अठ्ठ्याहत्तर, प्रकल्पग्रस्त पाच टक्के म्हणजे ब्याण्णव जागा आहेत, भूकंपग्रस्त अडतीस जागा, खेळाडूंसाठी पाच टक्के राखीव ब्याण्णव जागा, अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार दहा टक्के म्हणजे एकशे शहाऐंशी जागा आहेत. अशा एकूण एक हजार आठशे सेहेचाळीस जागा या पदासाठी रिक्त आहेत.
आता परीक्षेचं स्वरूप असं असणार आहे, चार विषयांमध्ये ही परीक्षा घे-, घेतली जाईल. मराठी भाषा आणि व्याकरण, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. प्रत्येक विषय हा चार ग्रुप्समध्ये डिवाइड केला जाईल. आता मराठी भाषा व व्याकरण यासाठी एकूण प्रश्न असणार आहेत पंचवीस आणि त्याचे गुण असणार आहेत पन्नास. इंग्रजी भाषा व व्याकरण त्यासाठी पंचवीस प्रश्न आणि एकूण गुण पन्नास. सामान्य ज्ञानासाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस प्रश्न आणि एकूण गुण पन्नास. यासाठी शंभर या परीक्षेचे परीक्षेसाठी शंभर प्रश्न असणार आहेत आणि एकूण गुण दोनशे. या परीक्षेचा कालावधी असणार आहे शंभर मिनिटे. आता वेतन श्रेणी, कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी वेतन श्रेणी कमीत कमी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी असणार आहे. भरती प्रक्रियेत लेखी परीक्षा आणि मुलाखत घेतली जाणार आहे. उमेदवारांनी मान्यता प्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून पदवी प्राप्त केलेली असावी. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षे आहे. अर्जदारांनी अधिकृत वेबसाईटला भेट देणे, त्यासाठी योग्य माहिती भरणे आणि आवश्यक कागदपत्रे सादर करणे अत्यावश्यक आहे. अर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लागणारे शुल्क ऑनलाईन भरले जाऊ शकते. आता जी रिटन टेस्ट, लेखी चाचणी असणार आहे, त्या लेखी परीक्षेत व्यक्तिनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न किंवा नोकरीच्या आधारावर बहुपर्यायी म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स यासाठी उत्तरे असलेले प्रश्न समाविष्ट असू शकतात. तुम्ही लेखी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांपैकी एक असाल तर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र व्हाल. मुलाखतीचा उद्देश उमेदवाराच्या कौशल्याचे तसेच त्याच्या व्यक्तिमत्वाचे आणि संभाषण कौशल्याचे आकलन करणे हा आहे. भरती प्रक्रियेचा निकाल महानगरपालिकेच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाहीर केला जाईल. यात प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्याचे परिणाम समाविष्ट आहेत, म्हणजे समाविष्ट केले जातील. लेखी परीक्षा आणि मुलाखत या दोन्हीमध्ये यशस्वी झालेल्या उमेदवारांची उपलब्ध पदांसाठी निवड केली जाईल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ही वेबसाईट आहे, ती आपण पुढे जाणून घेऊया आणि नोकरीची सुधारित जाहिरात आपण जाणून घेऊया. असणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका म्युनिसिपल कॉर्पोरेशनची अधिकृत वेबसाईट, ज्यावर या सेक्शनमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. जी ॲडव्हर्टाइजमेंट, जी नोकरी जाहिरात आहे त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. याचं पीडीएफ डॉक्युमेंट आहे, तुम्ही क्लिक केल्यावरती हे इथे दुसऱ्या विंडोमध्ये ओपन होईल आणि या प्रकारे तुम्ही या पीडीएफ मध्ये जी माहिती दिलेली आहे त्याचा सविस्तर वाचून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये ही जाहिरात सुधारित जाहिरात आहे, कारण वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक न्यूजपेपर्समध्ये आणि महापालिकेच्या वेबसाईटवरती प्रसारित केली होती ही जाहिरात. त्यानंतर काही सुधारणामुळे परत या जाहिरातीला परत त्यांनी पोस्ट केलं आणि आता तुम्ही नव्याने अर्ज भरू शकता. मित्रांनो, लक्षात ठेवा, एक हजार आठशे सेहेचाळीस पदे आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर या भरतीचा लाभ घ्या. ही जाहिरात एकोणीस पानांची आहे, तुम्ही सविस्तर वाचू शकता. यामध्ये परीक्षेचे स्वरूप पूर्णपणे डिटेलमध्ये दिलेले आहे, ते वाचू शकता तुम्ही. हे पहा, इथे आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ठीक आहे. यामध्ये बऱ्याचशा गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, तुम्ही त्या नीट वाचून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. परीक्षेची तयारी, कोणता अभ्यासक्रम असणार आहे, सिलेबस कोणता असणार आहे, याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे इथे. पूर्ण वाचा आणि या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.